नमस्कार, आज मी तुम्हाला माझ्या मेकअपचे प्रोडक्ट दाखवायला आलेली आहे. बऱ्याच महिलांची मागणी होती की मॅम तुमचे मेकअप प्रोडक्ट कॅमेरासमोर दाखवा आणि तुम्ही कसा स्टेप बाय स्टेप मेकअप करतात ते सांगा. तर आज मी माझे मेकअप प्रोडक्ट किंवा मेकअप स्टेप बाय स्टेप कसा करायचा ते तुम्हाला सांगेल. जरुरी नाही आहे की तुम्ही हेच प्रोडक्ट वापरायला हवे, तुम्ही तुमच्याकडे जे पण प्रोडक्ट आहे ते वापरा, बस फक्त तुम्ही स्टेप अशा फॉलो करा. सर्वात आधी मी माझ्या चेहऱ्याला एक चांगलं टोनर लावते. चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि चेहऱ्यावर चांगला असा स्प्रे करून तुम्हाला असे मेक चेहऱ्याला टोनर लावायचा आहे. टोनरमध्ये तुम्हाला कोणते कोणते चांगले ऑप्शन्स आहे, फॉक्सटेलचं टोनर छान आहे, व्ही एल सी सीचं टोनर छान आहे, रिकोडचं सुद्धा टोनर चांगला आहे. चेहऱ्याला टोनर लावून झाल्यानंतर मी पाच मिनटं ते टोनर तसंच राहू देते. खूप जास्त वेळ नसला तर दोनच मिनटं ठेवते आणि ते सुकल्यानंतर मी माझ्या चेहऱ्याला फेस क्रीम लावते निव्हियाची. तुम्ही तुमच्याकडे जी पण फेस क्रीम असेल, फेस मॉइश्चरायझर असेल ते लावू शकताय. हे पूर्ण चेहऱ्याला छान लावून झाल्यावर दोन मिनिटांनंतर मी माझ्या चेहऱ्याला लावत असते प्रायमर. माझ्याकडे प्रायमर आहे हे एक मार्स कंपनीचं. मी हे प्रायमर माझ्या चेहऱ्याला लावत असते. याच्याने सगळे ओपन पोर्स क्लोज होतात किंवा मेकअप खूप चांगला माझ्या स्किनला चिटकतो आणि मेकअप जास्त वेळ टिकतो. तर तुम्ही तुमच्याकडे जे पण प्रायमर असेल ते लावू शकताय. प्रायमरमध्ये ऑप्शन आहे एक्झोटिका, रिकोड, मार्स. मी मार्स वापरते कारण की हे खूप स्वस्तात चांगलं मला देत असते म्हणून. प्रायमर माझ्या चेहऱ्याला लावून झाल्यानंतर मी माझ्या चेहऱ्याला लावत असते कन्सिलर. ठीक आहे, मी कन्सिलर हे फक्त डोळ्यांच्या खाली, ओठांच्या खाली किंवा कुठेतरी डाग असेल तर त्याच्यासाठी लावते. माझ्याकडे आहे हे एक कन्सिलर. हे कन्सिलर पण मार्स कंपनीचंच आहे, ज्याचा शेड आहे झिरो फोर. मोस्टली कन्सिलर हे आपल्या स्किन टोनपेक्षा आहे ना थोडंसं डार्क असायला हवं. लक्षात घ्या की ते थोडंसं डार्क असलं तरच तुमच्या स्किनला चांगला काय म्हणतात त्याला लुक देते. बऱ्याच जणी खूप लाईट कलरचं कन्सिलर घेतात आणि त्यांचा मेकअप भुरा दिसतो. स्किनपेक्षा एक टोन डार्क तुमचं कन्सिलर असायला हवं. कन्सिलर मी माझं चांगलं पूर्ण स्किनला ब्लेंडनी ब्लेंडरनी ब्लेंड करून झाल्यानंतर मी माझ्या चेहऱ्याला लावते फाउंडेशन. मी माझे काही आवडीचे तीन फाउंडेशन आहे, तीन ते चार फाउंडेशन्स आहेत, तुम्हाला सगळेच्या सगळे दाखवणार आहे. माझं सर्वात आवडीचं फाउंडेशन आहे हे लस्टर मॅजिकचं फाउंडेशन. मी कधी हे फाउंडेशन लावते. दोन नंबर आहे मार्सचं फाउंडेशन, हे पण एक छान आहे. तीन नंबर आहे फेसेस कॅनडाचं फाउंडेशन, अप्रतिम आहे पण हे लाँग लास्टिंग नाही आहे. ओके, आणि नंतरून हे आहे स्विस ब्युटीचं फाउंडेशन, हे सुद्धा लाँग लास्टिंग नाही आहे. याची किंमत आहे पाचशे एकोणपन्नास रुपये, म्हणजे साडेपाचशेचं हे फाउंडेशन आहे आणि हे अडीचशे रुपयाचं फाउंडेशन आहे. हे दोघं पण फाउंडेशन छान आहे, परंतु हे फाउंडेशन लाँग लास्टिंग नाही आहे. तीन ते चार तासासाठी कुठे जायचं असेल, दोन तासा, हार्डली दोन तासासाठीचेच हे फाउंडेशन आहे. हे फाउंडेशन आहे मार्सचं, हे लाँग लास्टिंग आहे, हे तुम्हाला चार ते पाच तासाचा कव्हरेज देते. आणि हे आहे लस्टर मॅजिकचं फाउंडेशन, हे बारा तास टिकते, हे सर्वात जास्त लाँग लास्टिंग आहे. तुम्हाला यामधलं जो जे पण फाउंडेशन आवडेल ते. Then after कन्सिलर मी माझ्या चेहऱ्याला सगळीकडे छान फाउंडेशन लावते, ब्लेंडर ओला करते आणि ते ब्लेंडनी चांगलं असं डॅब डॅब करायचं आहे, असं पसरवायचं नाही आहे. असं चांगलं डॅब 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 करायचं आणि ब्लेंडरनी ते ब्लेंडिंग करायचं आहे. और हे चार फाउंडेशन्स आहेत जे की बेस्ट आहे. फाउंडेशन लावून झाल्यानंतर मी माझ्या चेहऱ्याला सेटिंग पावडर लावत असते, ट्रान्सल्युशन पावडर किंवा सेटिंग पावडर. मार्स कंपनीची ही सेटिंग पावडर आहे माझ्याकडे. तुम्ही मार्स वापरू शकताय, लॉरियलची वापरू शकताय, परत अजून क्रायलॉनची सुद्धा वापरू शकताय. मार्सची मी वापरते कारण की मार्सचे प्रोडक्ट ना खूप जास्त स्वस्त आहेत. बी फ्रँक, जे आहे ते खरंच सांगते. तर मार्सची फाउं मी माझ्या चेहऱ्याला कॉम्पॅक्ट पावडर लावत, सॉरी कॉम्पॅक्ट नाही, translucent powder. Compact long lasting नाही आहे. कॉम्पॅक्ट तुमच्या चेहऱ्याला काळं बनवत असते आणि ती फुल कव्हरेज देत नसते, म्हणून मी मार्सची पावडर लावते. पावडर लावून झाल्यानंतर आयलायनर, लिपस्टिक वगैरे पुढच्या सेशनमध्ये सांगणार आहे मी, रिलॅक्स. आयलायनर वगैरे लावते, पण पावडर झाल्यानंतर पूर्ण मेकअप झाल्यावर मी सर्वात शेवटी लावत असते मेकअप फिक्सर. माझ्याकडे हा स्विस ब्युटी कंपनीचा आहे. हा अप अतिशय स्वस्त आहे. हा अडीचशे रुपयाचा स्प्रे आहे. एक मार्सचा पण सेटिंग स्प्रे छान आहे, फॉक्सटेलचा सुद्धा सेटिंग स्प्रे छान आहे, तो पण हार्डली दोनशे अडीचशेपर्यंत येत असतो. तर तुम्ही या तिघांपैकी कोणताही सेटिंग स्प्रे घेऊ शकतात आणि पूर्ण चेहऱ्याला आहे ना सेटिंग स्प्रे करायचा. सेटिंग स्प्रे केल्याने तुमच्या चेहऱ्यावरचा मेकअप असा पावडरी पावडरी दिसत नाही, मेकअपला छान ग्लो येतो आणि तुमचा मेकअप सेट होत असतो. अशाच आणखीन टिप्ससाठी माझ्या पेजला फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता ना मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुम्हाला आपण फाउंडेशन आणि कन्सिलरचे शेड निवडता येत नाही का, तर आपल्या स्किन टाईपनुसार आणि स्किन टोननुसार कसे फाउंडेशन निवडायचे. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि हो, मी महिलांसाठी आणि पुरुषांसाठी घेऊन आलेली आहे शेअर मार्केट कोर्सेस. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये बेसिक शेअर मार्केट मी तुम्हाला शिकवणार आहे. शेअर मार्केट म्हणजे काय, इथून तर लाईव्ह ट्रेडिंगपर्यंत तुम्हाला तुमचे पैसे कमवण्यापर्यंतचं शेअर मार्केट मी तुम्हाला अगदी मराठी दैनंदिन भाषेत शिकवणार आहे. ॲडमिशनसाठी मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरला कॉल करा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला माझा नंबरसुद्धा मिळून जाणार आहे. तुम्ही फी दोन टप्प्यांमध्ये सुद्धा भरू शकता. Thank you.